नमस्कार, नम्रता आज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. दिवाळीच्या पदार्थात सर्वांच्याच आवडीचा पदार्थ म्हणजे खुसखुशीत बिस्किटाप्रमाणे अशी गोड शंकरपाळी, पण ती अगदी योग्य प्रमाणात केली तर बिस्किटाप्रमाणे लागते. जर प्रमाण चुकले तर ती तेलातच विरघळते आणि तेलकट होते. तर आज आपण योग्य प्रमाणासहित बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत अशी गोड शंकरपाळी कशी बनवायची हे पाहणार आहोत. इथे दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही शंकरपाळी बनवली तर अगदी खुसखुशीत अशी तयार होते. योग्य प्रमाणासहित इथे मी रेसिपी तुम्हाला शेअर करत आहे, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडली नम्रताच रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत अशी गोड शंकरपाळी बनवण्यासाठी प्रथम आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथे मी एक परात घेतली आहे. आता तर आपण अर्धा किलो मैदा घालूया. इथे मी मैदा घेतला आहे, तुम्ही गव्हाचे पीठही व्यवस्थितपणे वस्त्रगाळ करून घेऊ शकता. आता तर आपण चिमूटभर मीठ घालूया. कोणत्याही गोड पदार्थात चिमूटभर मीठ घातल्यामुळे त्याची चव द्विगुणित अशी होते, म्हणून मी इथे वापरत आहे. जर तुम्हाला वापरायचे नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता अशा प्रकारे हाताने मीठ पूर्ण मैद्याला लावून घेऊया. त्यानंतर पाऊण वाटी तेलाचे कडकडीत मोहन त्यामध्ये घालूया. इथे मी तेलाचा वापर करत आहे, तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. आता हे मोहन फारच गरम आहे, त्यामुळे चमच्याने प्रथम मी मैद्याला अगदी व्यवस्थितपणे लावून घेणार आहे. त्यानंतर हाताला सोसेल इतपत मिश्रण तयार झाले म्हणजेच कोमट झाले की मी हाताचा वापर करून अशा प्रकारे अगदी व्यवस्थितपणे मोहन मैद्याला चोळून घेणार आहे. त्यामुळेच जी आपण शंकरपाळी बनवणार आहोत ती अगदी खुसखुशीत बिस्किटाप्रमाणे तयार होते. आता मिश्रणाचा गोळा होईस्तोवर अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने तेल पूर्णपणे मैद्याला लावून घेऊया, म्हणजे एकसारखे मिश्रण म्हणजेच तेल पूर्णपणे मैद्याला लागेल. पाहू शकता मिश्रणाचा गोळा होत आहे, म्हणजेच मोहन पूर्णपणे मैद्याला लागले आहे. आता हे असे मिश्रण तयार करून घेतल्यावर लगेचच ते बाजूला ठेवूया आणि साखरेचे पाणी तयार करून घेऊया. त्यासाठी आधीच मी इथे पातेले गरम करत ठेवले आहे. आता आपण पाऊण वाटी दूध घालूया आणि त्याबरोबरच पाऊण वाटी साखर घालूया. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. त्याबरोबरच अर्धा चमचा वेलची पूड घालूया. जर वेलची पूड आवडत नसेल तर स्किप करू शकता. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून चमच्याने ढवळून साखर फक्त विरघळून घेऊया. या मिश्रणात साखर अगदी व्यवस्थितपणे विरघळवून घ्यायची आहे. इथे साखरेचा पाक वगैरे करायचा नाही आहे, फक्त साखर या मिश्रणात विरघळली पाहिजे. साखर पूर्णपणे अशा प्रकारे विरघळून घेतल्यावर लगेचच गॅस बंद करूया आणि मिश्रण थोडेसे कोमट करून घेऊया. मिश्रण थोडेसे हाताला सुसेल इतपत कोमट झाले की नंतर ते आपण जे मैद्याचे मिश्रण तयार करून घेतले आहे त्यामध्ये घालणार आहोत. आता साखरेचे मिश्रण थोडेसे कोमट झाल्यावर अशा प्रकारे थोडे थोडे करून मैद्यात घालूया आणि हलक्या हाताने अगदी व्यवस्थितपणे मैद्यात एकजीव करून घेऊया. इथे मैदा व्यवस्थित मळून घेताना हलक्या हाताने मळून घ्यायचा आहे, त्यामुळे जी आपण शंकरपाळी बनवणार आहोत ती अगदी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत अशी तयार होते. इथे जास्त जोर लावायची गरज नसते, अगदी हलक्या हाताने मैदा व्यवस्थितपणे साखरेच्या मिश्रणात एकजीव करून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे मीडियम सॉफ्ट असा मी गोळा तयार करून घेतला आहे. आता त्यावर आपण झाकण ठेवूया आणि साधारणतः 5 मिनिटभर हे मिश्रण रेस्ट करून घेऊया. त्यानंतर आपण शंकरपाळ्या तयार करून घेणार आहोत. साधारणतः 5 मिनिटांनंतर भांडे व्यवस्थितपणे त्यावरील काढून घेऊया. पाहू शकता मिश्रण अगदी परफेक्ट असे तयार झाले आहे. आता तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये गोळा तयार करून घेऊ शकता. मी मीडियम साईजचा असा मोठा गोळा तयार करून घेत आहे. आता गोळा अशा प्रकारे व्यवस्थित करून घेतल्यावर जे राहिलेले पीठ आहे त्यावर झाकण ठेवूया, नाहीतर पीठ कडक होण्याची शक्यता असते आणि लाटताना अडचण येण्याची शक्यता असते, म्हणून झाकण अवश्य ठेवा. आता हा गोळा व्यवस्थित तयार करून घेतल्यावर लगेचच पोळपाटावर ठेवून अशा प्रकारे हलक्या हाताने लाटून घेऊया. म्हणजे जी आपण शंकरपाळी बनवत आहोत ती अगदी खुसखुशीत अशी तयार होते. इथे गोळा लाटून घेताना हलक्या हातानेच लाटून घ्यायचा आहे. इथे पोळी लाटून घेत असताना जास्त जोर द्यायचा नाही. अगदी बिस्किटासारखी जर आपल्याला शंकरपाळी हवी असेल तर अगदी हलक्या हाताने पोळी व्यवस्थितपणे लाटून घ्यायची आहे. आता पाहू शकता पोळी अगदी व्यवस्थित मी लाटून घेतली आहे. अशा प्रकारे फोल्ड करून आपण दुमडून घेऊया आणि चौकोनी असा आकार देऊया. पाहू शकता किती परफेक्ट चौकोन असा तयार झाला आहे. आता पुन्हा आपण पोळी अगदी चौकोनी आकारात व्यवस्थितपणे लाटून घेऊया. इथे पोळी लाटून घेत असताना चौरस आकारानेच पोळी लाटून घ्यायची आहे. पाहू शकता पोळी अगदी व्यवस्थितपणे लाटून घेतली आहे. आता त्याच्या कडा आपण अशा प्रकारे पिझ्झा कटरने काढून घेऊया आणि चौरस असा व्यवस्थितपणे आकार देऊया. त्यानंतर अशा प्रकारे उभ्या आडव्या अशा व्यवस्थितपणे कापून घेऊया, म्हणजे शंकरपाळ्या चौरस अशा कापून घेऊया. पाहू शकता मी अशा प्रकारे शंकरपाळ्या तयार करून घेतल्या आहेत. लगेचच ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता अशाच प्रकारे सर्व शंकरपाळ्या मी व्यवस्थितपणे तयार करून घेत आहे. जर तुम्हाला एकाच वेळी शंकरपाळ्या करायच्या नसतील तर तुम्ही जेव्हा एक शंकरपाळीची बॅच तळत असताना लगेचच लाटून शंकरपाळ्या बनवून घेऊ शकता. पाहू शकता शंकरपाळ्या मी सर्व तयार करून घेतल्या आहेत. लगेचच त्या आपण तळायला घेऊया. त्यासाठी आधीच मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे. त्यामध्ये तेलही तापत ठेवले आहे. तेल तापले आहे की नाही ते चेक करण्यासाठी त्यामध्ये थोडासा पिठाचा गोळा घालायचा आहे. अगदी लगेचच वर आला नाही पाहिजे. अशा प्रकारे बुडबुडे आले की समजावे तेल अगदी परफेक्ट असे तापले आहे. जास्त इथे तेल गरम करून घ्यायचे नाही आहे. आता अशा प्रकारे आपण अगदी हात सांभाळून शंकरपाळ्या तेलात सोडूया, म्हणजे तेल हातावर उडण्याची शक्यता फारच कमी होते. म्हणून अशाच प्रकारे तुम्ही शंकरपाळ्या तेलात सोडू शकता. आता गॅसची फ्लेम मीडियम करत दोन्ही बाजूने अगदी आलटून पालटून शंकरपाळ्या खरपूस भाजून घेऊया. इथे शंकरपाळ्या तेलात सोडल्यावर लगेचच झारा किंवा चमचा लावायचा नाही. थोडीशी एक बाजू व्यवस्थितपणे सेट करून घेतल्यावर आणि बुडबुडे थोडेसे कमी झाल्यावर नंतर आलटून पालटून अशा प्रकारे शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. म्हणजेच शंकरपाळ्या तेलात तुटत नाही, म्हणजेच विरघळत नाही. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. शंकरपाळ्या तळून घेत असताना गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. जर गॅसची फ्लेम लो ठेवली तर शंकरपाळ्या व्यवस्थित तळल्या जात नाही, ही काळजी जरूर घ्यावी. म्हणून गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच दोन्ही बाजूने अगदी शंकरपाळ्या गोल्डन कलर येईस्तोवर व्यवस्थितपणे आलटून पालटून तळून घ्यायच्या आहेत. एक बाजू व्यवस्थित सेट करून घेतल्यावर लगेचच आलटून पालटून दोन्ही बाजूनी अगदी एक समान रंगावर शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. साधारणतः 3 ते 4 मिनिटांनंतर पाहू शकता शंकरपाळ्यांचा रंग अगदी व्यवस्थितपणे गोल्डन कलर आला आहे. इतपतच आपण शंकरपाळ्या तळून घेणार आहोत, यापेक्षा जास्त तळायच्या नाहीत, कारण शंकरपाळ्या तेलातून काढल्यावर कुकिंग प्रोसेस चालूच राहते. अशा प्रकारे परफेक्ट रंग आल्यावर चाळणीत आपण काढून घेऊया. म्हणजे एक्स्ट्राचे जे तेल आहे ते अगदी व्यवस्थितपणे निथळून जाईल आणि शंकरपाळ्या तेलकट होणार नाहीत. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. म्हणून चाळणीत शंकरपाळ्या अशा प्रकारे काढून घ्यायच्या आहेत आणि तेल व्यवस्थितपणे निथळून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे सर्व राहिलेल्या शंकरपाळ्या मी व्यवस्थितपणे तळून घेत आहे. पाहू शकता सर्व शंकरपाळ्या अगदी व्यवस्थितपणे एक समान रंगावर मी तळून घेतल्या आहेत. त्यातील एक मी शंकरपाळी तुम्हाला तोडून दाखवते आहे. किती परफेक्ट शंकरपाळी तयार झाली आहे. अगदी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत अशी शंकरपाळी तयार झाली आहे. अशा प्रकारे तयार झाली बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत अशी गोड शंकरपाळी. तुम्ही अशाच प्रकारे येणाऱ्या दिवाळीला गोड शंकरपाळी बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे आणि सोबतची बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या सुटसुटीत आणि परफेक्ट प्रमाणासहित रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.